नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यंदाचा मान्सून आता परतीच्या प्रवासाला लागलाय. यंदाच्या मान्सूनमध्ये महाराष्ट्राचा अगदी तुरळक भाग सोडला तर सगळ्या जिल्ह्यात पावसानं सरासरी पूर्ण केली आहे. आता परतीचा पाऊस सप्टेंबरची अखेर आणि ऑक्टोबरच्या पहिल्या टप्प्यांपर्यंत बरसण्याची शक्यता आहे. आजवरच्या पावसानं राज्यातल्या धरणात समाधानकारक पाणीसाठा जमा झालाय. खरीपाची पिकही हाती येत आहेत. अशा टप्प्यावर हा परतीचा पाऊस महाराष्ट्रात कसा राहील, कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर जास्त राहणार आहे, त्याचा कालावधी किती दिवसाचा असेल, या पावसासह पुन्हा एक धोकाही असणार आहे, तो नेमका कोणता, या प्रश्नांची उत्तरं आपण हवामान विभागाने दिलेल्या नकाशांच्या आधारे आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, आपण हवामान अपडेटच्या मागच्या व्हिडिओचा अंदाज दिल्याप्रमाणे मान्सूनच्या परतीचा प्रवास यंदाही लांबलाय. मित्रांनो, निसर्गाच्या पुढं कोणीही नाही. मान्सून भारतात केरळमधून प्रवेश करतो, ठराविक काळात देशभरात पसरतो आणि आला त्या मार्गानं पुन्हा त्याच्याच मर्जीनं निघून जातो. राजस्थानमधून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होतो, पण आपण मागं सांगितल्याप्रमाणे या काळात अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आणि तिथून बाष्प जमिनीवर येतच राहिलं तर मान्सूनचा परतीचा प्रवास लांबतो. यंदा तसंच काहीसं होतंय. त्यामुळं परतीचा पाऊस काही काळ रेंगाळणार हे नक्की, पण हा पाऊस कुठे आणि किती दिवस पडणार याचा प्रत्येक आठवड्यानुसार आपण आढावा घेणार आहोत. पण त्यापूर्वी आजवर पडलेला पाऊस आणि धरणांमध्ये जमा झालेल्या पाणीसाठ्याचा थोडक्यात आढावाही आपण घेऊ. मित्रांनो, यंदा संपूर्ण महाराष्ट्र मिळून तेवीस सप्टेंबर पर्यंत सरासरीपेक्षा बावीस टक्के जास्त पाऊस झालाय. मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक पस्तीस टक्के तर कोकणात चोवीस टक्के जास्त पाऊस झालाय. मराठवाड्यात सरासरीच्या तुलनेत अठरा टक्के पाऊस जास्त आहे, तर विदर्भात चौदा टक्के अधिक पावसाची नोंद झाली आहे. पण मराठवाड्याच्या हिंगोली जिल्ह्यात अजूनही पाऊस सरासरीत खूप माग आहे. राज्याच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने यंदा महाराष्ट्रातील सर्व धरणात मिळून तेवीस सप्टेंबर पर्यंत पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत जास्त पाणी जमा झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा पाणी साठा दहा टक्क्यांनी जास्त आहे.
आता परतीचा पाऊस कुठे आणि किती दिवस असणार आहे हे आपण पाहूयात. पण एक लक्षात ठेवा, या पावसाचा स्वभाव काहीसा वेगळा असतो. मान्सून येताना जसा गरजत येतो ना, तसा तो जातानाही कडकडाट करतो बरं का. त्यातूनच या पावसासोबत येणारा धोकाही आपण समजावून घेऊ. पंचवीस सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रात काही भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस असणारच आहे, पण त्यानंतर पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीतला देशाचा हा नकाशा पहा. काळपट निळा आणि निळ्या रंगात दिसणाऱ्या भागात या कालावधीत पाऊस जास्त असणार आहे. महाराष्ट्राकडे पाहिल्यास या कालावधीत सर्वत्र पाऊस दिसून येईल. याच टप्प्यात राज्यात पावसाचा जोर जास्त असेल. जिल्हावार पाऊस कसा असेल हे जाणून घेण्यासाठी सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीतला महाराष्ट्राचा हा दुसरा नकाशा पहा. त्यानुसार निळ्या भागात सर्वाधिक पाऊस तर गडद हिरव्या रंगात असलेल्या जिल्ह्यात जोरदार पाऊस असेल. फिकट हिरव्या रंगातील जिल्ह्यातही पाऊस असणार आहे. त्यानुसार कोकण विभागात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जास्त पाऊस तर मुंबई, ठाण्यासह पालघर आणि रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिल्यास पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगर जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातही जोरदार पाऊस असेल. धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागातही पाऊस होईल. मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. बीडमध्ये काही भागात तुलनेने पाऊस कमी असेल. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यातही पाऊस होईल, पण तो तुलनेने कमी असेल. आता तीन ते दहा ऑक्टोबरचा हा नकाशा पहा. विदर्भ आणि कोकणात काही भागात गडद निळा रंग दिसतोय. याचाच अर्थ या प्रदेशातल्या जिल्ह्यात पाऊस इतर महाराष्ट्राच्या तुलनेत जास्त असेल. पूर्व विदर्भात या काळात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जिल्ह्यांच्या अंदाजाचा हा दुसरा नकाशा पाहिल्यास कोकण आणि विदर्भात काही भागात हिरवा रंग दिसतोय, म्हणजे विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि कोकण विभागात रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस कायम असेल. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पाऊस असणार आहे, पण तो यापूर्वीच्या टप्प्याच्या तुलनेत काहीसा कमी असेल. या टप्प्यानंतर म्हणजे बारा ते पंधरा ऑक्टोबर नंतर पाऊस कमी होत जाणार आहे, पण गडगडाटीसह काही भागात कमी अधिक प्रमाणात तो बरसत राहणार आहे.
परतीच्या पावसाचा हा धोका काय हे आता जाणून घेऊ. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, मान्सून पूर्णपणे सक्रिय असतानाचा पाऊस जोरदार असो किंवा मुसळधार, तो सकाळी आणि दिवसात कधीही एकाच लयीत कोसळतो. पण माघारी जाणारा पाऊस विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यानं धिंगाणाच जास्त घालू शकतो. काही ठिकाणी कमी वेळेत जास्त पाऊसही होतो, त्यामुळं हा धोका यंदाही आहेच. पण नीट ऐका, परतीचा पाऊस शक्यतो दुपारनंतरच होत असतो. त्यामुळं नुकसान टाळण्यासाठी या काळात शेतीची किंवा इतर महत्त्वाची कामं दुपारच्या आधीच पूर्ण करायला हवीत, हे पक्क ध्यानात ठेवा. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.